ब्लाऊज पेपर पॅटर्नची ऑर्डर कशी करायची अशा खूप साऱ्या कमेंट येत असतात, पण यांची ऑर्डर करणं अगदी सोपं आहे. बघा, इथं माझा सर्व पसारा पडलेला आहे, ढीगभर हे सर्व पेपर पॅटर्न आहेत, पण यांची ऑर्डर करणं अगदी सोपं आहे. स्क्रीनवर तुम्हाला जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. त्यानंतर आम्ही ह्या पेपर पॅटर्नचे फोटो, यांची किंमत आणि यांची सर्व माहिती पाठवत असतो. ते तुम्हाला योग्य वाटलं तर तुम्ही मोबाईलला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आणि या नंबरला गुगल पे आणि फोन पे ला पेमेंट करून त्याचा स्क्रीनशॉट आणि तुमचा पत्ता पाठवायचा. जर समजा तुमचं ऑनलाईन पेमेंट नसेल, म्हणजे गुगल पे, फोन पे, तर तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरीने सुद्धा पॅटर्न मागवू शकतात. ही सुद्धा सुविधा आपल्याकडे आहे. म्हणजे हे सर्व पॅटर्न घरी आल्यानंतर तुम्ही पोस्टमन जवळ पैसे दिले ना तरी सुद्धा चालतील. इथं बघा, ह्या माझ्या सर्व ऑनलाईनच्या ऑर्डर आहेत, म्हणजे ह्या सर्व ताईंनी मला आधीच पेमेंट केलेलं आहे आणि ह्या सर्व सीओडीच्या ऑर्डर आहे. सीओडी म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरीच्या. हे बघा, इथं लेबल, पत्ते वगैरे सर्व लावून तयार आहे आणि आता हे अजून पॅकिंग करायचे आहेत. आणि त्यासोबतच बघा, हे उद्याचे पार्सल सुद्धा पॅक झालेले आहेत. तुम्हाला सुद्धा असे पेपर कटिंग ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा आणि तुमची ऑर्डर लगेचच बुक करा.
आता हे सर्व पार्सल पोस्टात घेऊन आलेली आहे आणि हे सर्व मी स्पीड पोस्ट करत असते, त्यामुळे ते तुम्हाला 4 ते 5 दिवसात मिळून जातात किंवा जवळ अंतर असलं तर ते 3 ते 4 दिवसातही पोहोचतात. आता पोस्टाचे कामकाजही सुरळीत सुरू झालेलं आहे, त्यामुळे पार्सल पोहोचायला उशीर होत नाही.